Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा जिल्हा भाजपच्या वतीने भाजप कार्यालय येथे भारताच्या राजकारणातील एक अटल व्यक्तिमत्व, भारतीय जनसंघ तसेच भारतीय जनता पक्षाचे संस्थापक, भारत मातेची अव्याहतपणे सेवा करणारे कोट्यवधी कार्यकर्त्यांचे प्रेरणास्थान, अजात शत्रू दिवंगत पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना जयंतीनिमित्त जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम आणि पदाधिकारी यांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आलंय. यावेळी लोकसभा निवडणूक समन्वयक सुनील तात्या काटकर, सरचिटणीस विठ्ठल बालशेटवार, सरचिटणीस संतोष कणसे, सरचिटणीस मनुष्यताई पांडे, उपाध्यक्ष राहुल शिवनामे, उपाध्यक्ष डॉक्टर सचिन भोसले, जिल्हा कोषाध्यक्ष किशोर गोडबोले, औसा मंडल सरचिटणीस शिवा मुरगे, सातारा जिल्हाध्यक्ष विकास गोसावी, सातारा पश्चिम मंडल अध्यक्ष महेश गाडे, सातारा पूर्व मंडल अध्यक्ष निलेश नलावडे, बेटी बचाव बेटी पढाव संयोजिका अश्विनी हुबळीकर, माजी नगरसेविका आशाताई पंडित तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी डॉक्टर विनोद खाडे, सातारा.
ज्या नेत्यांनी या भारताच्या प्रत्येक व्यक्तीचं मन जिंकलं त्यातले एक महत्वपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे अटलजी होते. आणि ज्या प्रकारे त्यांचं नेतृत्व उभं राहिलं, ज्या संघर्षातनं उभं राहिलं, संपूर्ण जीवन देशाकरता समर्पित करत, देश उन्नत झाला पाहिजे, देश प्रगत झाला पाहिजे, देश सुरक्षित राहिला पाहिजे, देश मजबूत झाला पाहिजे, देशातला प्रत्येक व्यक्ती हा विकसित झाला पाहिजे या एकमेव भावनेनं, आणि ज्या भारताला एक गौरवशाली इतिहास आहे त्या माझ्या भारताचा गौरवशाली इतिहास मी पुन्हा वर्तमानात परत आणेन याकरता जीवनभर कार्य करणारे अटलजी खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर ते अटल होते, ते अविचल होते, ते अविरत देखील होते, अशा प्रकारचे अटल होते. ज्यावेळेस देशाभिमानाची वेळ यायची त्यावेळी त्यांचं रूप हे अग्निसारखं असायचं आणि अत्यंत ज्वलंत अशा प्रकारचे विचार हे अटलजींच्या मुखातनं आपल्याला ऐकायला मिळायचे आणि म्हणून त्यांचं जीवन हे अग्निपासून अभिमानापर्यंतचं जीवन होतं.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.